श्रीगोंदा तालुक्यामध्ये रयत शिक्षण संस्थेमध्ये पद्मश्री कर्मवीर भाऊराव पाटील यांचा जयंती उत्सव हा उत्साहात साजरा करण्यात आलाय. काळाई देवी विद्यालय, जनता विद्यालय काष्टी, महादजी शिंदे विद्यालय, श्रीमंत विजयाराजे कन्या विद्यालयसह सर्वच रयत शिक्षण संस्थेमध्ये जोरदार ढोल ताशा आणि झांज पथक तसेच विद्यार्थ्यांचे मनोरे आणि समाजसुधारकांची वेशभूषा उपस्थित नागरिकांचे लक्ष वेधून घेत होती. सर्व चौका चौकात मिरवणुकीचे आणि कर्मवीरांच्या प्रतिमेस पुष्पहार प्रदान करून जंगी स्वागत झालंय. यावेळी बाबासाहेब भोस, कुंडलिकराव दरेकर तसेच मीरा शिंदे, चांदणी खेतमाळीस, ज्योती खेडकर आदी मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. श्रीमती विजयाराजे कन्या विद्यालयाच्या मुख्याध्यापिका चौधरी मॅडम यांनी जयंतीबद्दल माहिती दिली आहे.
आज श्रीगोंदा या महमद बाबांच्या पावनभूमीमध्ये रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या 137व्या जयंती सोहळ्याच्या निमित्ताने भव्य मिरवणूक संपूर्ण शहरातून काढण्यात आली. या मिरवणुकीदरम्यान तिन्ही संकुलाच्या वतीने महादजी शिंदे विद्यालय, महादजी शिंदे इंग्लिश मीडियम कन्या विद्यालय आणि महाराजा जिवाजीराव शिंदे महाविद्यालयाच्या संयुक्त विद्यमाने हा मिरवणूक सोहळा साजरा करण्यात आला. संपूर्ण शहरातून मिरवणूक सुरू असताना विविध टीमने, त्यामध्ये झांज पथक असेल, लेझिम पथक, त्यानंतर दिंडी सोहळा, या सर्व टीमने या ॲक्टिव्हिटीजमुळं संपूर्ण शहरातील ग्रामस्थ, शिक्षणप्रेमी पालक, सर्व सेवक वर्ग आणि संपूर्ण गावकऱ्यांचं लक्ष वेधून घेण्यात आलेलं होतं. हा सोहळा इतका भव्य होता की कर्मवीर अण्णा काय होते आणि त्यांनी कोणतं भव्य काम केलं, शिक्षणाच्या माध्यमातून खेडोपाडी जाऊन बहुजनांपर्यंत हे शिक्षण पोहोचवणारे भगीरथ कर्मवीर अण्णा यांच्या कार्याची ओळख या माध्यमातून देण्यात आली. या भव्य सोहळ्यादरम्यान शिक्षक वर्ग, पालक वर्ग, सर्व कमिटी सदस्य यांनी शुभेच्छा दिल्या होत्या आणि ह्या भव्य सोहळ्यामध्ये संपूर्ण गावकरी सहभागी झाले होते, सर्व आनंदित झालेले होते. अशा प्रकारचा हा सोहळा लक्षवेधी ठरला. धन्यवाद.
यासाठी शिक्षिका, शिक्षक, मुख्याध्यापक यांनी परिश्रम घेतले. बाबू ब्रास बँड श्रीगोंदा यांनी पारंपरिक वाद्याच्या तालावरती मिरवणूक आणखीनच रंगतदार केली. गुलाबराव मोरे, भागवत गणेश साने तसेच विष्णू म्हेत्रे यांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता. सुहास कुलकर्णी, सी 24 तास, श्रीगोंदा.